रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
मातंग समाज म्हणून बघितलं जातंय. मातंग समाजाची व्याख्या काय, मातंग समाज काय करू शकतो, हे फक्त नवनाथ भाऊ साठेकडून आम्ही बऱ्या प्रमाणात शिकलोय, शिकत आहे. कारण नवनाथ भाऊ साठेंनी आज एक सर्वसाधारणतः या अगोदर पण कार्यक्रम घेतला, आजही कार्यक्रम घेतला. कार्यक्रमाचे स्वरूप काही पदाधिकाऱ्याच्या निवडी आहेत, त्या निवडी खंडागळे सर, कदम साहेब, नवनाथ भाऊ यांच्या नेतृत्वाखाली होत असून कार्य करत असताना अतिशय जोखमीचं काम नवनाथ भाऊ तुम्ही करताय. मांग मातंग मांग सांभाळायचा म्हणजे 10 मांग सांभाळायची ताकद तर बाजूलाच राहते, एक मांग सांभाळता येत नाही, हजारो मांग सांभाळायची ताकद निर्माण करायची ताकद नवनाथ भाऊ आहे. आम्ही परवा मागील 8-10 दिवसापासून नवनाथ भाऊला स्पष्ट सांगितलं, कुठलाही पक्ष नाही, कुठल्याही संघटनेत नाही. नवनाथ भाऊ मन मोकळेपणानं आम्हाला वागवत आहे, पण तुमच्या आशीर्वादानं आम्ही लहान तुम्ही जरी असला तरी तुमच्या आशीर्वादानं आम्ही काम करतो. कारण त्यांचं नेतृत्व तसं आहे, आम्हाला नेतृत्व मान्य करावं लागेल असं त्यांचं नेतृत्व आहे. कुठल्याही वेळेला त्यांच्याकडे वेळ शिल्लक आहे. आपला फोन, मी जेवण करतोय, मी झोपलो होतो, माझं बॅलन्स संपला होता, मी सायलेंट होतो, बायकोच्या वैतागानं, पोरांच्या वैतागानं. नवनाथ भाऊला फोन करा, कुठल्याही वेळेला फोनची रिंग वाजल्यावर कमीत कमी रिटर्न तरी 2 मिनिटाच्या 1 मिनिटाच्या आत येतोय. रात्र असो अपरात्र असो, असा कट्टर दक्ष तालुका अध्यक्ष मी पहिल्यांदा माझ्या जीवनात बघितलं. वयाच्या 57 वर्ष मी सगळ्या चळवळीत काम केले, पण असा कार्यकर्ता मी पहिल्यांदा बघितला. अरुण भाऊ सरांना नवनाथ भाऊंनी पद दिलं. अरुण भाऊंनी आता एक कदम साहेबांना सांगितलं, महाराष्ट्रभर मराठवाडा, विदर्भ मराठवाडा त्यामध्ये आपण निवडी करू, काम करू. काम करत असताना तुम्हाला सांगतो, मातंग समाज इतका तीव्र आक्रमक आहे. इंग्रज राजवट, इंग्रज राजवट आपल्याला जन्म झाला तर कपाळावर शिक्का मारत होती की मांग आहे, मांग कोरडं आहे. त्यावेळेस माहिती होती का, साधारण 1893ला त्यांनी बंदी आणली आपल्या.
माझी निवड झाली. या निवडीचा पदभार आज मी घेतला. नवनाथभाऊ साठे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कामांचं नियोजन, सगळ्या समाजासाठी काय गरज आहे काय नाही, 24 तास नवाभाऊसारखं त्यांच्या संपर्कात राहून मी काम करेन. नवनाथभाऊ साठे यांनी गाव तिथं लहुजी शक्ती सेनेची शाखा हा जो उपक्रम राबवला आहे त्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त नवाभावांचं 51 शाखेंचं धोरण आहे, पण कशा जास्तीत जास्त शाखा होतील याच्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करू.
आज लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांच्या आदेशानुसार माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय नवाभाऊ साठे यांनी जिल्हाध्यक्ष आदरणीय संजयजी कदम साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केलेल्या या कार्यकर्ता मीटिंगमध्ये नवनिर्वाचित कार्यकर्त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. नुकताच एका मारुती अवघडे नावाच्या युवक अध्यक्षाने या ठिकाणी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदी नवनिर्वाचित तालुका युवक अध्यक्षपदी नागेश मारुती खंडागळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर युवक उपाध्यक्षपदी दत्तात्रय सुरेश खंडागळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शंकरनगर शाखा अध्यक्षपदी शहाजी माणिक आगाडे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि दादासाहेब जगन्नाथ साठे यांची माळशिरस तालुक्याच्या अदर बॉडीमध्ये उपाध्यक्षपदी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. या सर्व नवनिर्वाचित कार्यकर्त्यांचं लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करून त्यांना पुढील कार्यास या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत. लहुजी शक्ती सेनेच्या लवकरच माळशिरस तालुक्यामध्ये 51 शाखा उघडण्याचं या ठिकाणी नियोजन तालुका अध्यक्ष आदरणीय नवाभाऊ साठे यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांची लवकरच आम्हाला तारीख मिळणार आहे. ती तारीख मिळाल्यानंतर या ठिकाणी या शाखांच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी डिक्लेअर केलं जाईल आणि आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांची तारीख मिळाल्यानंतर या ठिकाणी आगामी ज्या गाव योग असलेल्या ज्या काही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा अकलूज नगर परिषद, माळशिरस नगर परिषद याच्या ज्या निवडणुका आहेत, याच्या संदर्भातली लहुजी शक्ती सेनेची काय भूमिका आहे हे त्या ठिकाणी जाहीर केलं जाणार आहे. सर्व समाज बांधवांनी एकजुटीनं या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या पाठीमागं राहून लहुजी शक्ती सेनेची ताकद या ठिकाणी समाजाला दाखवून देणं आजच्या काळाची गरज बनलेली आहे. आणि सर्व समाज बांधव आता सुज्ञ झालेला आहे, त्याला समजू लागलेला आहे आणि इथून पुढं लहुजी शक्ती सेना ही काय चीज आहे हे लवकरच महाराष्ट्राला सुद्धा या ठिकाणी कळेल, अशी या ठिकाणी मी सर्व समाज बांधवाच्या वतीनं आश्वासित करतो.